सर, आपण जर आकडेवारी बघितली आधीची, दोन हजार बारा साली मुंबईचे मतदान झालेलं ते चव्वेचाळीस टक्के होतं. त्याच्यानंतर दोन हजार सतरा मध्ये झालं ते छप्पन्न टक्के होतं आणि काल आपल्या इथे जे मतदान झालं दोन हजार चोवीस मध्ये ते बावन्न ते पंचावन्न टक्के च्या दरम्यान होतं. म्हणजे दोन हजार सतरा पेक्षा पण ते कमी होतं. पण या दरम्यान जर बघितलं तर तब्बल नऊ वर्षांनी निवडणुका होतात. या नऊ वर्षात खूप काही काही घडलंय, दोन पक्ष फुटलेत, जे सतरा वर्षाचा जो उमेदवार होता तो आता पंचवीस वर्षाचा आहे, त्यामुळे नव मतदार वाढलेत. या सगळ्यात जी आकडेवारी आता कमी झाली आहे की वाढली आहे ते आता मी नाही सांगू शकत आहे, पण तरी पण ह्या सगळ्या मतदानाचा, टक्केवारीचा, मतदारांचा आणि इतक्या वर्षांनी निवडणुका होत आहेत याचा फायदा नेमका कुठल्या पक्षाला होऊ शकतो?
लक्षात घ्या, मुंबईची जी महापालिका आहे ती देशातली सर्वात जुनी महापालिका आहे आणि ही देशातली सर्वात जुनी महापालिका पहिल्यांदा या महापालिकेवरती मार्च दोन हजार बावीस ला प्रशासक आला, ऍडमिनिस्ट्रेटर आला आणि मग ऍडमिनिस्ट्रेटर आल्यानंतरच इथे साडेतीन वर्षांचं प्रशासक राज राहिलं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
या काळात काय झालं की यापूर्वीची जी दोन हजार सतराची निवडणूक होती तिला आज साडेआठ वर्ष झालेले आहेत. म्हणजे साडेआठ वर्षानंतर ही निवडणूक होते आहे.
हम्म. हो.
मधल्या काळात जो सतराला निवडून आलेला नगरसेवक होता तो माजी झाला मार्च दोन हजार बावीस ला.
हम्म. हम्म.
पण हे किती लोकांना माहिती आहे?
हम्म.
तो त्याच्या मतदारसंघामध्ये नगरसेवक म्हणूनच वावरतोय.
हो.
आणि म्हणून मग शिंदे सेनेने काय केलं की जशी शिवसेना फुटली, खासदार फोडले, आमदार फोडले आणि तसेच त्यांनी जे दोन हजार सतराला दोन हजार बाराला निवडून आलेले पोटेन्शियल उमेदवार असू शकतात असे माजी नगरसेवक एक एक करून गळाला लावले.
हम्म. हम्म. हा.
आज शिवसेनेचे दोन हजार सतराला जे निवडून आले चौऱ्याऐंशी नगरसेवक, त्यातले मोर दॅन फिफ्टी पर्सेंट चौवेचाळीस नगरसेवक हे शिंदेच्या शिवसेनेकडे गेले.
हम्म.
त्यातल्या बहुतेकांना उमेदवारा मिळाल्या. ते बहुतेक जण ठाकरेंच्या मराठी उमेदवाराच्या विरोधात आहेत. त्यांची विनिंग प्रॉबेबिलिटी किंवा विनेबिलिटी जास्त होते, कारण ते दोन हजार सतराला निवडून आले आहेत, त्यातले काही दोन हजार बाराला पण निवडून आलेले आहेत.
हम्म.
आणि मधल्या काळात तू जसं म्हटलं की एवढा काळ लांबल्यामुळे बघा पिढी बदलते, नव मतदार येतात, नव्यानं मानसिकता बदलते, मुंबईची डेमोग्राफी आणि टोपोग्राफी वाढते आहे.
हम्म. हो.
त्यानुसार मुंबईकर हा हळूहळू आता कॉस्मोपॉलिटन झालेला आहे.
हम्म.
तो मी मराठी, मी हिंदी, मी हिंदू, मी अमुक जातीचा असा विचार न करता तो स्वतःला आता महानगराचा मी मुंबईकर, कॉस्मोपॉलिटन मी मुंबईकर.
हम्म.
म्हणजे आज आपण इथे मुंबईच्या उच्चभ्रू अशा अतिश्रीमंत भागामध्ये काम करतो.
हम्म.
आत्ता ज्या वास्तूमध्ये आपण आहोत त्या बीकेसी मध्ये किंवा बीकेसीच्या I N S टॉवरमध्ये आपण आहोत.
हम्म.
इथे सर्वात जास्त जमिनीचा दर आहे.
हो.
इथे कामाला जाणे, सर्वसामान्य घरातल्या मुलं मुली जेव्हा आपल्या आजूबाजूला हे सांगतात की माझं कार्यालयाचं ठिकाण, माझं ऑफिसचं ठिकाण हे बीकेसी मध्ये धीरूभाई अंबानी चौकाच्या तिथे किंवा ट्रायडंट हॉटेलच्या समोर जिथे महागडे सगळं आहे, उच्चभ्रू सगळं आहे, अशा बीकेसी मध्ये अमुक अमुक ठिकाणी माझं कार्यालय आहे, तिथं मी रोज कामाला जातो, मी ॲक्वा मेट्रोनी जातो, मी मेट्रोनी जातो.
हम्म. हम्म.
तेव्हा तो हे फील करतो की माझी लाईफस्टाईल उंचावते, माझी लाईफस्टाईल जशी उंचावते तसंच माझा जीवनमानाचा दर्जा उंचावतोय.
हम्म.
जीवनमानाचा दर्जा जसा उंचावतोय तशी माझ्या महत्वाकांक्षा आणि स्वप्न सुद्धा उंचावतायत. मला पुढे पुढे जायचं आहे. तेव्हा तो काय करतोय, तो थोडासा प्रोग्रेसिव्ह विचार करतो, तो प्रोग्रेसिव्ह होतो. आणि मग अशा वेळेस आता असा मुंबईकर आलेला आहे की ज्याला त्याचं अर्थार्जन वाढवायचं आहे, ज्याला त्याचं राहणीमान वाढवायचं आहे, त्याला घराचं राहणीमान वाढवायचं आहे, त्याला चाळीतून आता फ्लॅट्समध्ये जायचं आहे, वन बी एच के मधून टू बी एच के मध्ये जायचं आहे. आणि त्याला हे लक्षात आलेलं आहे की गलेलठ्ठ पगाराची नोकरी ही मिळाली पाहिजे, मग त्यासाठी शिक्षण झालं पाहिजे, त्यासाठी मग माझ्याकडे गाडी आली पाहिजे, मला ऑफिसनी ट्रेननी जायला नको, मी कार घेईन, सेकंड हँड का होईना, ई एम आयवर का होईना, मी तशी घेईन. ही जी स्वप्न आणि महत्वाकांक्षा वाढतायत ना, त्यामध्ये सुद्धा मराठी मतदार मराठी मतदार याची सायकी बदलते. आणि भाजपने नेमकं हेच ओळखलेलं आहे की जेव्हा विकास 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 असं म्हणून भाजप प्रत्येक ठिकाणी बिंबवतं, ते कशासाठी बिंबवतं की मतदार म्हणून तुम्ही सुद्धा या विकास तुम्ही शोधला पाहिजे की विकास कोण करणार आणि जिथं विकास आहे तिथं मला पोहोचायचं आहे. मग मला मेट्रो आहे, मग मला कोस्टल रोड आहे, मला मग अटल सेतू आहे, मला ॲक्वा मेट्रो आहे, वेस्टर्न फ्रीवेज आहे. अशा पद्धतीनं त्यानं कॉस्मोपॉलिटन विचार करावा आणि त्यासाठी मग हे डेव्हलपमेंटचं नॅरेटिव्ह, विकासाचं नॅरेटिव्ह हे इतकं बिंबवलं जातं की त्याची जात, त्याचा धर्म, त्याचा पंथ तो विसरून मतदान करेल. आणि मग तो म्हणेल की नाही, अमुक अमुक ठिकाणी विकास झाला पाहिजे. म्हणजे असे अनेक आपलेच सहकारी बघणं की जे कनिष्ठ मध्यम वर्ग मधून आले असतील, मध्यमवर्गीयांमधून आले आहेत, उच्च मध्यम लोकांमधून आलेले आहेत. अनेक वेळा अनेक जण हे बैठ्या चाळीमध्ये आहेत किंवा अशा लोकॅलिटीमध्ये आहेत की तिथून ते बीकेसी सारख्या ठिकाणी कामाला येतात. मी कार्यालयाच्या ठिकाणी मी जातो, म्हणजे मी नेहमी म्हणायचो उपवासाने आणि तुमच्या समोर सुद्धा अनेक वेळा बोललो की ऑफिसमधला एसी हा फुल ठेवायचा आणि घरातला एसी जो आहे तो सव्वीस सत्तावीस वर ठेवायचा. हे का असतं तसं की तुम्ही ऑफिसमध्ये ज्या लॅविश पद्धतीने राहता आणि घरी आपण काटकसर करून राहतो, आपला आर्थिक बजेट मांडत राहतो आणि मग एक इच्छा असते की ऑफिसमध्ये मी जसं माझ्या आठ तास नऊ तास घालवतो तसंच मला माझ्या घरात सुद्धा घालवता आले पाहिजे. तो जो कम्फर्ट आहे तो जसा ऑफिसमध्ये आहे तसा तो घरी सुद्धा आला पाहिजे. कारण आता मल्टीनॅशनल्स, कॉर्पोरेट्स अशा संकल्पना ह्या मराठी मनावरती खास करून मध्यमवर्गीय लोकांमध्ये बिंबवल्या जात आहेत की you need to be more corporate, you need to be more cosmopolitan.
हम्म.
आणि त्यासाठी मग डेव्हलपमेंट हा असा एक विषय आहे की जिथं प्रत्येकाला प्रोग्रेसिव्ह व्हावं वाटतं आणि त्याच्या पायी मराठी मतदार हा भुललाय का?
हम्म. हम्म.
म्हणजे मराठी अस्मिता होय प्रत्येकालाच आहे, मराठी भाषेचा अभिमान होय प्रत्येकालाच आहे, मी मराठी असण्याचा अभिमान स्वाभिमान हा प्रत्येकालाच आहे, पण मराठी माणूस नेमका माझ्याच मागे यावा आणि तो माझ्याच मागे येईल हे ठाकरे बंधू ज्या पद्धतीने मानत होते त्याला छेद गेलाय का?
हम्म. हम्म.
लक्षात घ्या, हा विषय खूप गंभीर आहे आणि खूप मोठा वाईड डिस्कशनचा आहे की तुम्ही सत्तेसाठी एक आता येत आलेला आहात, अदरवाईज वीस वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले नसते. तुम्हाला मुंबई महापालिकेची सत्ता हवी आहे, पण मग तिथे मराठी माणूस असणार आहे का तुमच्या बरोबर? त्या सत्तेचा वाटेकरू मराठी माणूस आहे तर तो कसा आहे हे पटवून देण्यात ठाकरे बंधू त्या मराठी मतदारांना कमी पडले का, हा सुद्धा एक चर्चेचा विषय असेल निकालाअंती. आता हे सुरुवातीचे कल आहेत, अजूनही कुठे पहिली फेरी सुरू झाली आहे, कुठे दुसऱ्या फेरीपर्यंत गेलं असेल, अजून नीट सांगता येत नाहीये. पण जे कल येत आहेत, मुंबईतल्या एकशे पंधरा जागांचे कल आले आहेत आणि भाजप आणि शिंदे सेनेला एकसष्ट तर ठाकरे बंधूला सदोतीस, म्हणजे नाही म्हटलं तरी पंचेचाळीस टक्क्यांचा गॅप आहे दोन्ही जागांमध्ये. आणि काँग्रेस दहा दिसतंय, म्हणजे काँग्रेस वंचित मिळून.
हम्म.
मी पुन्हा सांगतो की काँग्रेसनं आपल्या पारंपरिक मतदाराला जसा त्यांनी तो नगर परिषद नगरपंचायती निवडणुकीमध्ये जागा केलेला दिसला तसा ते मुंबई आणि इतर महापालिकांमध्ये जागा करतात का?
हम्म. हम्म.
खास करून मुंबईमध्ये पारंपरिक मतदार काँग्रेसचा आहे. मी दोन हजार चार पासून मुंबई महापालिकेची निवडणूक ग्राउंडवरनं कव्हर करतोय, आता मी स्टुडिओत बसून सगळे अनालिसिस करतोय. मुंबईमध्ये पॉकेट्स आहेत काँग्रेसचे, मतदार आहेत काँग्रेसचे. फक्त काँग्रेसला तेवढी अक्कल नसते की आपल्या मतदाराला जर का आपल्या सोबत ठेवायचं असेल तर वर्षभर काम करावं लागतं, एकजूट नेत्यांची ठेवली पाहिजे, वर्षभर कार्यक्रम पक्षाचा राबवला गेला पाहिजे. म्हणजे यावेळेस काय दिसलं, मुंबई काँग्रेसचे निर्णय हे प्रदेश काँग्रेसने घेतले.
हम्म.
प्रदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी ठरवलं की वंचित बरोबर जायचं आणि ठाकरे बंधूंबरोबर जायचं नाही. आणि तिकडे वर्षा गायकवाड यांचा किती से या निर्णय प्रक्रियेमध्ये होता, I doubt. भाई जगताप यांना किती विचारलं गेलं, I doubt.
हम्म.
किंवा अन्य कोणी नेते आहेत, पुन्हा जे जुने नेते होते काँग्रेसचे, मुरली देवरा, त्यांचा मुलगा मिलिंद देवरा हा शिंदे सेनेकडे गेला आहे, किंवा गुरुदास कामत आता यांचं निधन झालंय, ते नाही आहेत, जनार्दन चांदूरकर ते नाही आहेत, एकनाथ गायकवाड ते नाही आहेत. म्हणजे जुने जाणते जे नेते होते, कृपाशंकर सिंग भाजपकडे निघून गेलेले आहेत की जे मुंबई काँग्रेसचा डीएनए ओळखायचे, तसं कोणी मुंबई काँग्रेसमध्ये नाही.
हं.
तरी सुद्धा मुंबई काँग्रेसला मुंबईमध्ये दहाच्या वर जागा मिळत आहेत आणि त्या जागा जर का त्यांनी वीस पर्यंत नेल्या तर पुन्हा तेच की निकालानंतर काही वेगळं गडबड ठरून काही वेगळा महापौर किंवा वेगळी सत्ता ही येते का?
हं.
The difference between Bhajpa आणि शिंदे सेना आणि ठाकरे बंधू यांच्यात गॅप किती नॅरो होते आणि काँग्रेस नंतर ठाकरेंना सपोर्ट करणार आहे, हा जर का एक ओव्हरऑल ढोबळ मानानं आराखडा आपण ठेवला तर आपल्याला ती गॅप बघायची आहे.
हं. हं. हं.
भाजप प्लस शिंदे म्हणजे महायुती किती जागा आणि ठाकरे बंधूंच्या किती जागा, आणि या दोघांमध्ये जे अंतर आहे ते भाजप आणि वंचित, आपलं काँग्रेस आणि वंचितची आघाडी भरून काढू शकते का? इतरांमध्ये जे अपक्ष आणि छोटे मोठे पक्ष आहेत त्यांच्या जागा किती येतात, ते नंतर मग ठाकरे बंधूंकडे येतील का, भाजपकडे ते जाणार नाहीत, किंवा उद्या हू नोज, जसं शिंदे अनेक वेळा अनेक ठिकाणी करून बघितलेलं आहे त्यांनी की निकालानंतर काही फोडाफोडी पळवापळवी झाली तर मला नवल वाटणार नाही. दोन हजार सतराला मनसेचे सात नगरसेवक आले होते आणि निकालानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांचे सहा नगरसेवक पळवले.
हां.
तसं आता होणार नाही कशावरनं, म्हणजे सत्य येण्यासाठी.
हं.
आणि रिमेंबर, मुंबई महापालिकेचं अर्थकारण हे खूप मोठं आहे.
हं.
मी अनेक वेळा सांगतो, पंच्याहत्तर हजार कोटींचं तर अॅन्युअल बजेट आहे महापालिकेचं, प्लस पन्नास हजार कोटींच्या केंद्र सरकारच्या विविध योजना आणि ग्रांट्स असतात, plus M S R D C, M M R D A, CIDCO यांची कामं ही जर का बघितली तर एकूण मुंबईचं जे अर्थकारण आहे ते एक लाख कोटींचं दरवर्षी आहे. एक लाख कोटींची ही जी मुंबई आहे की ज्यामध्ये सव्वा कोटी लोकसंख्या आहे मुंबईची, आणि मुंबईमध्ये जे जाळं विस्तारत आहे, एम एम आर रिजन जो वाढतोय, तेव्हा मुंबईची सत्ता भाजपला हवी आहे. भाजपची सत्ता व्हाया शिंदे जाते, तेव्हा एकनाथ शिंदेची शिवसेना, एकनाथ शिंदे स्वतः किंगमेकर ठरतात का, आणि भाजपचा स्ट्राईक रेट हा साठ पासष्टच्या पलीकडे जातो का, असे छोटे छोटे मुद्दे आहेत ज्यावरती महाराष्ट्राचं राजकारण आणखीन इंटरेस्टिंग होणार आहे आजच्या निकालानंतर.